नमस्कार. rajthackeray यांच्यावरती आत्तापर्यंत आपण आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती वेगवेगळ्या निमित्तानं किमान दहा ते बारा एपिसोड तरी नक्कीच बनवलेले असतील. आपण rajthackeray यांनी घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिकांचं कौतुक करायला घेणार, त्यांच्याविषयी काहीतरी चांगले चार शब्द बोलायला घेणार, तेवढ्यात ते असा काही युटर्न घेतात की आपलीच पुढे सगळी अडचण होऊन जाते. हे वास्तव मी आपल्या त्यापैकी काही एपिसोडमध्ये अनेक संदर्भ आणि उदाहरणांसह स्पष्ट केलेलं आहे. कालही अगदी तसंच घडलं. गुढीपाडव्याच्या निमित्तानं मुंबईत शिवाजी पार्कवरती आयोजित सभेमध्ये कालच्या rajthackeray यांनी त्यांच्या भाषणामध्ये अगदी सुरुवातीपासूनच पुरोगामी, सुधारणावादी, प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांच्या जवळ जाणारी अशी भूमिका घेतली. स्टेजवर प्रबोधनकारांची प्रतिमा होती, त्यांची बऱ्याच प्रमाणात बऱ्याच अंशी आठवण व्हावी अशा प्रकारची वैचारिक मांडणी करत rajthackeray यांनी कालच्या त्यांच्या भाषणाची संपूर्ण पायाभरणी केली. rajthackeray आता योग्य ट्रॅकवरती आले असं maharashtraतील असंख्य लोकांना ते भाषण ऐकताना वाटायला लागलं आणि तेवढ्यात तेवढ्यात पुन्हा व्हायचं तेच झालं. rajthackeray पुन्हा आपल्या जुन्या वळणावरच जाऊन थांबले. आपण आजच्या भागामध्ये कालच्या त्यांच्या भाषणाच्या संदर्भात त्या अनुषंगानं एक धावता आढावा घेऊ या सगळ्या अपेक्षाभंगाचा. rajthackeray यांनी आपल्या भाषणाची सुरुवातच निवडणूक आयोगावरती जे आक्षेप घेतलेले गेलेले आहेत सगळ्या विरोधी पक्षांकडून देशभरातल्या, त्याची पुष्टी करूनच त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात केली. मतदान प्रक्रियेमध्ये घोळ झाल्याचं त्यांनी दोन वाक्यामध्ये रोखठोक सांगून टाकलं.
ज्या मतदारांनी maharashtra नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये ज्यांची मतं दिसली नाहीत त्यांचेही मी आभार मानतो. निवडणुका कशा झाल्या, काय काय गोष्टी घडल्या, मला असं वाटतं याच्यावरती माझं बोलून झालेलं आहे.
आणि त्यानंतर rajthackeray पुन्हा एकदा कुंभमेळ्याच्या विषयाकडे वळले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मनसेचा वर्धापन दिन सोहळा जो काही दिवसांपूर्वी संपन्न झाला, त्याच्यामध्ये त्यांनी बाळा नांदगावकर यांचं नाव घेऊन कुंभमेळ्यावरून जे काही वक्तव्य केलं त्यावरून प्रचंड गदारोळ झाला होता. उथळ आणि भक्त कॅटेगरीतील नवहिंदुत्ववाद्यांना त्यांच्या त्या वक्तव्याने प्रचंड मिरच्या झोंबल्या होत्या. कालच्या भाषणात rajthackeray यांनी त्या बोलण्यावरून अजिबात माघार न घेता उलट तो विषय अधिक व्यापक स्वरूपामध्ये पुन्हा एकदा मांडला. गंगेची, सगळ्याच नद्यांची आणि अगदी मुंबईतील मिठी नदीची झालेली सगळी दुर्दशा स्टेजवरती उभारण्यात आलेल्या एका मोठ्या स्क्रीनवरती दाखवून त्यांनी या संदर्भामध्ये त्यांचे विचार मांडले, जे अत्यंत रोखठोक आणि अतिशय महत्त्वपूर्ण असेच होते.
मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये, आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत, पडणारच आजारी. तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेतं जाळली जात आहेत, नुसतं आपला अग्नी दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेत ढकलून देतात पाण्यामध्ये. हा कोणता धर्म? म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल, काय करायचं त्याचं? आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नको का करायला? आपल्या नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत. या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत, इतके गलिच्छ, आणि या नद्या बर्बाद कोण करतंय? आपणच करतोय. कशाच्या नावाखाली? धर्माच्या नावाखाली. प्रत्येकाला आपापला धर्म प्यारा असतो, प्रत्येकाने आपापल्या धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. मी ज्या वेळेला हे गंगेवरचं ज्या वेळेला मी पाहत होतो सगळ्या गोष्टी, मला कळेना हे कसं काय चाललंय. काय म्हणे पासष्ट कोटी लोक येऊन गेले, अर्धा भारत.
पर्यावरण संवर्धन, वनसंपत्ती आणि जंगलांचं संरक्षण आदी बाबत सुद्धा कालच्या आपल्या भाषणामध्ये rajthackeray यांनी मांडलेले सगळे विचार अतिशय स्पृहणीय आणि कौतुकास्पद असेच होते. आजचे कोणतेही राजकीय नेते या अत्यंत महत्त्वाच्या विषयांकडे कधीही अजिबात वळताना दिसत नाहीत. मात्र rajthackeray यांनी त्याबाबत काल मांडलेली सगळी भूमिका निश्चितपणे त्यांना प्रचंड दाद द्यावी अशीच होती.
आमच्याकडे महानगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती, देशभर सगळ्या ठिकाणी आमच्याकडे काय भिंती रंगवल्या जातात, बोर्ड लावले जातात, झाडं जगवा, झाडं वाचवा. आणि आमच्याकडे देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार, अंत्यविधी हे लाकडावरती होतात. कुठून येतं लाकूड? लाकूड येणार कुठून? या देशातली जंगलतोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही. आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत वाहिनी दाहिनी आल्यात ना, काही जण असतात कर्मठ, नाही नाही विद्युत दाहिनी नाही आमच्या परंपरेनुसार. का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात?
आणि मग त्यानंतर विषय आला अर्थातच aurangjeb चा. त्या विषयाबाबत सुद्धा rajthackeray यांनी अतिशय रोखठोक आणि परखड अशी भूमिका मांडली. आपल्या अभिव्यक्तीचे जे नियमित प्रेक्षक आहेत त्यांना आठवत असेल की हा aurangjeb चा aurangjeb च्या कबरीचा विषय जेव्हापासून आपल्या राज्यामध्ये चर्चेत आणला गेला आहे तेव्हापासून त्यावरती जे काही दोन तीन एपिसोड आपण केलेत अभिव्यक्तीवरती, त्या प्रत्येक एपिसोडमध्ये आपण ही मांडणी केलेली आहे की त्या अफजल खानाची असो किंवा aurangjeb ची, ती कबर उखडण्याचे नाठाळ उद्योग करण्यापेक्षा उलट तिथे फलक लावायला हवेत की स्वराज्यावरती चालून आलेल्या अफजल खानाला, aurangjeb ला इथेच महाराजांनी आणि आम्ही मराठ्यांनी गाडलंय, त्या त्यांची ही कबर.
काल आपल्या भाषणात याबाबत सविस्तर मांडणी करताना rajthackeray यांनी सुद्धा आपली तीच भूमिका मांडली आणि ते करीत असतानाच हे जे प्रोपगंडा चित्रपट हल्ली येतात बऱ्याचदा आणि ते पाहून जे उथळ बुद्धीचे लोक चेकाळतात त्यांच्यावर सुद्धा त्यांनी चांगलेच टीकेचे प्रहार केले. प्रचंड झोंबतील त्या लोकांना, झोंबलेच असतील. त्याचसोबत aurangjeb आच्या पदरी असलेल्या हिंदूंनी chhatrapati shivaji maharaj आंना आणि आपल्या स्वराज्याला कसा त्रास दिला त्याचीही काही उदाहरणं त्यांनी बोलताना दिली.
मूळ विषयांकडे आमचं लक्षच नाही. सगळे विषय भरकटवले जातात, सगळे विषय भरकटवले जातात. आमच्याकडे कोण येतो? आम्हाला पाय जंगलांची पडली नाही, पाण्याची पडली नाही, कशाची पडली नाही, आम्हाला पडली aurangjeb आची. चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत, काही कामाचे नाहीत ते. चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर? अक्षय खन्ना aurangjeb बनून आल्यावर तुम्हाला aurangjeb कळायला लागला? व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला. कोणीही बडबडायला लागले हल्ली इतिहासावरती, विधानसभेत पण बोलतात. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी aurangjeb आचा जो माणूस आला होता, मिर्झा राजे जयसिंग राजपूत हिंदू होता ना, ज्या सिंहगडावरती आमच्या तानाजी मालुसरेंचा आज तिथे मृत्यू झाला, ते कोणाबरोबर लढाई झाला? उदयभान राठोड बरोबर ना, राजपूत होता ना, हिंदू होता ना. काय घेऊन बसलोय आपण? कोणत्या काळात जगतो आहोत आपण? जगाच्या इतिहासामध्ये aurangjeb वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला aurangjeb इथे आम्ही गाडला गेला. हा आमचा इतिहास. अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातनं बोध घेण्यासाठी वाचायचा. अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली, तिथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो तो आहे, तुला पुरीन आणि उरीन.
तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल. महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा, जगाला कळू दे कोणाला मारलाय. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलंय.
maharashtra आपला जातीपातीमध्ये कसा विभागला गेलाय आणि राजकीय नेते हे सगळे उद्योग कशासाठी करतायत यावर सुद्धा कालच्या आपल्या भाषणामध्ये rajthackeray यांनी बऱ्याच वेळा भाष्य केलं, अनेकदा भाष्य केलं, जे निश्चितपणे विचार करायला लावणार होतं.
माझं महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना आणि तरुणींना माझं सर्वांना सांगणं आहे, खास करून तरुणांना आणि तरुणींना, व्हॉट्सअपवरती इतिहास वाचायचा पहिला बंद करा. आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला जातीतनं सांगण्याचा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा, तो कुठच्या ना तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल. तुमची फक्त माती भडकवण्यासाठी हे सगळे उद्योग केले जातात. तुम्ही एक होऊच नाही, तुम्ही मराठी म्हणून एक येऊच नाही, तुम्ही maharashtra म्हणून एक येऊच नाहीत, याच्यासाठी जे सगळे प्रयत्न चालू असतात.
महत्त्वाचं म्हणजे तुर्कस्तान वगैरे काही देशांची उदाहरणं देऊन जगातील अनेक देश धर्मापासून अंतर राखून स्वतःचा विकास करून घेत असताना आपला देश, आपला भारत देश मात्र धर्मांधतेकडे चाललाय मोठ्या वेगाने. धर्म कोणताही असो तो उंबरठ्याच्या आतच राहिला पाहिजे असंही rajthackeray यावेळी बोलले. आपल्या भाषणाच्या उत्तरार्धात शेवटाकडे येताना rajthackeray यांनी महाराष्ट्रातील जे सत्ताधारी सरकार आहे सध्याचं विद्यमान, त्याने जनतेची कशी फसवणूक केलेली आहे निवडून येण्यासाठी त्याबाबतचं भाष्य करून त्यांचेसुद्धा वाभाडे काढले.
निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं ना. काल अजित पवार बोललेत तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका, कर्जमाफी वगैरे काही होणार नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून. अरे वा, महाराष्ट्रातल्या जनतेला मला हे विचारायचं आहे की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे? ही लाडकी बहीण योजना ते वाटू शकत नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत, ही ही योजना बंद होणार.
धर्म, अंधश्रद्धा, इतिहासाचा विपर्यास, पर्यावरणाचा ऱ्हास, सगळं जातीपातीचं घाणेरडं भयंकर राजकारण अशा वेगवेगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालत rajthackeray यांनी आपल्या भाषणामधून महाराष्ट्रातील सुजाण जनतेचेच विचार जणू काही काल त्या स्टेजवरनं मांडले. त्यामुळं ते ऐकताना लोकांच्या अपेक्षा साहजिकच उंचावल्या, बळावल्या.
rajthackeray आता योग्य ट्रॅकवरती आले, त्यांनी आता असंच याच सगळ्या भूमिकांवरती ठाम राहायला हवं असं लोकांच्या मनात यायला लागलं ते भाषण ऐकता ऐकता. आणि तेवढ्यात तेवढ्यात rajthackeray देवेंद्र fadanvisांना पुन्हा एकदा आपला पाठिंबा घोषित करून मोकळे झाले. म्हणजे यातील सगळा विरोधाभास आणि विसंगती पहा तुम्ही आता सगळे. मुंबईतील आरेच्या जंगलाचा विषय त्यांनी संजय गांधी नॅशनल पार्कचा विषयसुद्धा कालच्या भाषणामध्ये काढला राज ठाकरेंनी. त्या जंगलात मेट्रो कारशेड घुसवण्यासाठी जंगजंग कोणी पछडलं? देवेंद्र फडणवीस यांनी. त्या विरोधामध्ये लढणाऱ्या असंख्य पर्यावरणवाद्यांची छळवणूक करण्यात आली, ती कुणी केली? देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने. maharashtraच्या राजकारणाचा सध्या कधी नव्हे इतका प्रचंड चिखल झालाय आणि हे सगळं उद्विग्न करणारं असल्याचं rajthackeray यांनी काल भावना व्यक्त केल्या भाषणामध्ये. आता हा सगळा चिखल प्रामुख्यानं कोणी केलाय? राजकीय पक्ष कोणी फोडले या राज्यातले? मैं आया तो ऐसा आया की दो दो पार्टी तोड के आया अशी गुर्मी जाहीरपणे कोणी व्यक्त केली? maharashtraतील सगळे वादग्रस्त, भ्रष्टाचारी, बलात्कारी, खुनी वगैरे लोकांचे तारणहार वगैरे वगैरे अशा सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन त्यांना संरक्षण देऊन त्यांना सन्मानित केलं कोणी? aurangjebाच्या कबरीच्या विषयाला हवा दिली कोणी? त्या नितेश राणेला सांभाळताय कोण? चित्रपट पाहून चेकाळणारी उथळ निर्बुद्ध मूर्ख पिढी घडवतायत कोण? संभाजी भिडेसारखे लोक ना. त्यांना या राज्यात काहीही करण्यासाठी, काहीही बोलण्यासाठी संरक्षण दिलेलं आहे कोणी? त्या वकील सदावर्तेसारख्या लोकांचा पालनहार कोण आहे या राज्यामध्ये? त्या सोमनाथ सूर्यवंशींची परभणीची हत्या पोलिसांच्या टॉर्चरमुळे झालीच नाही असं रेटून खोटं सांगणारी व्यक्ती कोण होती? राहुल सोलापूरकरला क्लीन चिट पोलिसांकडनं कशी काय मिळाली? कोणी कोणामुळे मिळाली? प्रशांत कोरटकर सारखे लोक कुणामुळे माजलेत? अशा प्रकारचे शेकडो प्रश्न आहेत ज्याचं एकमेव उत्तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंचा त्यांच्यावर मात्र प्रचंड विश्वास. हे अजब तर्कट आहे. म्हणजे आपली काही वर्तमानपत्र बघा मराठीमधली, आपल्या राज्यातल्या राज्यात बऱ्याच चुकीच्या बाबी चालल्यात असं लिहितात, तशा बातम्या छापतात, अग्रलेख लिहितात, मंत्र्यांचे गैरप्रकार उघडकीला आणतात, प्रशासन कामचुकार झाल्याचं, सुस्त झाल्याचं लिहितात, राज्य कर्जबाजारी झाल्याचं लिहितात, राज्यात सगळीकडे गुंडगिरीला उधाण आल्याचं लिहितात. मात्र मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र प्रचंड कार्यक्षम असल्या असल्याचं सुद्धा सर्टिफिकेट त्याच वेळेला देतात. rajthackeray यांचंही तसंच आहे. राज्यात अनागोंदी आहे, बेरोजगारी वाढते, गुंडगिरी खंडणीखोरी प्रचंड वाढते, जातीय तणाव सगळीकडे वाढतायत, तरुण पिढी त्याच्यामध्ये होरपळली जाते, हे सगळं rajthackeray सांगतात आवर्जून. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा त्यात काही दोष आहे असं मात्र त्यांना अजिबात वाटत नाही. हे अजब आहे. विधानसभा निवडणुकीत सुद्धा rajthackeray यांनी हेच केलं, स्वतंत्र लढले परंतु त्याचवेळी देवेंद्र फडणवीसच या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे तेच योग्य आहेत अशी इच्छासुद्धा त्यांनी जाहीरपणे व्यक्त करून टाकली होती. काय फायदा झाला त्यांच्या त्या भूमिकेचा maharashtra नवनिर्माण सेनेला? एकही आमदार त्यांचा निवडून आला नाही. परंतु तरीही अजूनही राज ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यावरील प्रेमाची तीच भूमिका कायम आहे. या अशा भूमिकांमुळे मग आधी कितीही चांगले विचार मांडले तरी त्याचा उपयोग काय होतो? प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार आणि देवेंद्र फडणवीस यांचे विचार यात कोणत्याही प्रकारचं अजिबातच साम्य नाही. उलट ते एकमेकांच्या विरोधात आहेत. त्या दोन्ही विचारांना एकत्र घेऊन चालण्याचा प्रयत्न जोवर करीत राहतील तोवर राज ठाकरे यांना राजकीय यश मिळणं कठीण. एकतर प्रबोधनकारांच्या विचारांच्या सोबतीने चाला किंवा मग देवेंद्र फडणवीसांचाच हात मजबूतीने पकडा, काहीतरी एक करा राज ठाकरे साहेब. दोन्ही दगडांवरती पाय ठेवाल तर राजकीय कपाळ मोक्षच तुमच्या वाट्याला सातत्यानं येत राहील, दुसरं काहीही मिळणार नाही. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.